नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. सगळ्या लहान मुलांच्या डोळ्यामध्ये स्वप्न दडलेलं होतं की आता जूनमध्ये शाळा उघडणार आहे आणि जे काही बालकं शेतकरी राजांचे आहेत त्या सगळ्यांचं स्वप्न एकच होतं की आता उन्हाळ्यामधले पिकं वडील बाजारामध्ये नेणार आणि त्या ज्यावेळेस या पिकाचं सोनं हातात येईल त्यावेळेस आपल्याला दप्तर चप्पल सगळं येणार. अनेक छोट्या चिमुकल्यांनी आपल्या कहाण्यासुद्धा सांगितल्या. जेव्हा त्यांच्या शेतावरती क्विंटलच्या क्विंटल कांदा अवकाळी पावसाने वाहून जात होता तेव्हा ते चिमुकले अक्षरशः धाय मोकलून रडत होते. बाजारामध्ये कांदा नेल्यानंतर आम्हाला चप्पल आणणार होते आमचे बाबा, दप्तर आणणार होते, आता जूनमध्ये शाळा उघडणार आहेत, पण आमचं सर्वस्व गेलं, आम्हाला आता चप्पल कशी मिळणार, आम्हाला आता दप्तर कसं मिळणार, आम्ही शाळेत कसं जाणार, आम्हाला पुस्तकं कुठून आणायची, क्विंटल क्विंटलचा कांदा हा पुरामध्ये वाहून गेला म्हणून छोटे छोटे चिमुकले धायमोकलून रडताना आपण पाहिलेले आहेत. maharashtra मध्ये या चिमुकल्यांच्या रडण्याचा आवाज घराघरामध्ये पोहोचला आणि प्रत्येकाचं हृदय पिळवटून निघत होतं की किती या चिमुकल्यांची कहाणी आहे, किती शेतकरी राजाची कहाणी आहे, कसं या शेतकरी राजांना यश हाताशी आलेला असताना सुद्धा निसर्ग हिरावून नेतो, कधी शासन निर्दयी बनतं, असं अनेक वेळा आपण पाहतो. आणि या चिमुकल्यांच्या रडण्याचा आवाज नक्कीच maharashtra तील प्रत्येक हृदयाला हेलावून टाकणारा होता. आणि अशी कहाणी झालेली असताना, असं प्रत्येकाचं मन दुःखाने हेलावणारं असताना या कृषी संपन्न देशामध्ये, या कृषीप्रधान देशामध्ये आपले krishimantri वेळोवेळी बरळतात आणि एवढ्या करुण घटनेमध्ये सुद्धा आपले krishimantri म्हणतात पंचनामे कशाचे ढेकळाचे करायचे का. आता एवढं वातावरण ह्या अवकाळी पावसाने पिळवटून निघणार निघलेलं आहे, प्रत्येकाचं हृदय शेतकऱ्यांचं नुकसान पाहून पिळवटून निघलेलं आहे आणि कृषी मंत्र्यांना मात्र त्याचं काही गांभीर्य नाही. ते सरळ म्हणतात की पंचनामे काही ढेकळांचे करायचे, म्हणजे कृषी मंत्र्यांना शेतात फक्त ढेकळच दिसले. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की उभ्या पिकांचे पंचनामे करायचे, मग काय ढेकळांचे बी करायचे का. आता उभ्या पिकांचे आणि पावसा अवकाळी पावसाने पुराने आडवे झालेले पिकं, वाहून चाललेले पिकं, मुळासकट उकळून पडलेले पिकं यांचे सुद्धा पंचनामे कृषी मंत्र्यांना करावेच लागतील आणि पत्रकार हे प्रश्न विचारणारच ना. पण यांना प्रश्न विचारले की प्रचंड राग येतो, यांच्या वरिष्ठ नेत्यांनाही प्रचंड राग येतो, या कृषी मंत्र्यालाही प्रचंड राग येतो. यांना प्रश्न नकोच असतात. शेतकऱ्यांनी प्रश्न विचारायचे नाही, पत्रकारांनी प्रश्न विचारायचे नाही आणि पंचनामे करा म्हणल्यानंतर ढेकळांचे करायचे का. खरंच यांना ढेकळांचं ज्ञान नाही, म्हणूनच हे manikraokokate krishimantri झाले. हे ढेकळांचे मंत्री पाहिजे, हे krishimantri नाही पाहिजे. अरे शेतातले ढेकळं आहेत म्हणूनच तुम्हाला अन्न खायला मिळतंय. तुमच्या ताटामध्ये येणारे चार घास, तुमच्या ताटामध्ये असणारं पंचपक्वानांचं जेवण हे त्या ढेकळांमधूनच पिकून येतंय. ते ढेकळंच मातीतले पिकवतात म्हणूनच तुमच्या जिभेवरती चव लागते अन्नाची, साखर तुमच्या तोंडात पडते, तुमची जीभ गोड होते, रोजचं जेवण तुमचं गोड होतं, तुमच्या जिभेचे चोचले पुरवले जातात त्या मातीतल्या ढेकळांमुळेच. आणि म्हणून त्या ढेकळांना तुम्ही विसरू नका आणि त्या ढेकळांचा अपमान करू नका. तुम्ही krishimantri आहेत manikraokokate, आपण किती वेळा या शेतकऱ्यांचा अवमान करणार? या maharashtraच्या मातीचा, जी माती आपल्याला रोज आपल्याला अन्न पुरवते, जी माती आपल्याला तिच्या पदरात रोज नाचवते, तिच्या कुशीत आपल्याला खेळवते, त्या मातीचा तुम्ही किती वेळी अपमान करणार? त्या मातीचा जो लेक आहे बळीराजा, त्याचा तुम्ही किती वेळेस अवमान करणार? एखाद्या वेळेस manikraokokate म्हणतात की भिकाऱ्याला सुद्धा एक रुपया, भिकारी सुद्धा भीक घेत नाही, पण आम्ही एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा देतो. म्हणजे शेतकऱ्यांची बळीराजाची तुलना ही भिकाऱ्यांशी करणारे हेच manikraokokate. इथे ढेकळांचे पंचनामे करायचे का म्हणणारे हेच manikraokokate. आणि कर्जमुक्त केल्यानंतर, कर्जमुक्तीचे पैसे कर्ज माफ केल्यानंतर शेतकरी हे साखरपुडे आणि लग्नामध्ये उधळतात म्हणणारे हेच manikraokokate. म्हणजे यांच्या मुलांचे लग्न हे हवेत लावल्यासारखे लावतात, एवढा अवाढव्य खर्च करतात, पण यांना शेतकऱ्यांच्या लेकरांच्या लग्नाचा आणि साखरपुड्यांचा खर्च डोळ्यात सलतो हे manikraokokate. म्हणजे कशी या manikraokokateंची तुलना कोणाशी करावी? यांनी तर बळीराजाची तुलना भिकाऱ्यांशी केली, पण यांची या manikraokokateची तुलना कोणाशी करावी शेतकऱ्यांनी, हा प्रश्न उरलाय डोळ्यासमोर. अरे ह्या चिमुकल्यांची कहाणी पाहून, या चिमुकल्याचे बोल ऐकून प्रत्येक माणसाचं हृदय पिळवटून निघालं. आणि तुम्ही पंचनामे करायचे म्हणलं ना, तुम्हाला ढेकळं दिसतात फक्त शेतामध्ये, म्हणजे शेतामध्ये दुसरे काहीच पिकं नाहीत का? अरे टनच्या टन कांदा, क्विंटलच्या क्विंटल कांदा वाहून जात होता. अनेक ठिकाणी भुईमुंग शेतामध्ये होता, का शेंगा काढलेल्या होत्या, वाळायला टाकलेल्या असताना त्या भुईमुगाच्या शेंगासहित सगळं वाहून जात होतं. वर्षभर जी मेहनत करतात शेतकरी राजा, ते पीक हाताशी आल्यानंतर जेव्हा असं हिरावून घेतल्या जातं, अवकाळी पाऊस असेल, नैसर्गिक संकट असेल, त्यावेळेस त्या शेतकरी राजाची काय दयनीय अवस्था होत असेल. अनेक शेतकरी राजांच्या हळदी शेतावरती वाळायला टाकलेल्या होत्या. अनेक असे जिल्हे आहेत, हिंगोली जिल्ह्यांसारखे, नांदेडसारखे, परभणीसारखे, की मोठ्या प्रमाणावर प्रत्येक शेतकऱ्यांची हळद शेतावरती वाळायला टाकलेली असते आणि अचानक रात्रीला असा अवकाळी पाऊस येतो, विजांचा कडकडाट असतो. या विजांच्या कडकडाटामुळे शेतकऱ्यांना नाही रात्री झाकायला सुद्धा जायला अवसर पुरत आणि म्हणून त्या अशा वेळेस अतोनात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. तुम्हाला हे हळद दिसत नाही शेतावरची, कांदे दिसत नाहीत, भुईमुंग दिसत नाही, तुम्हाला ढेकळच कसे दिसले? बरं, शेतावरती उन्हाळा असला म्हणजे काहीच पीक नसतात का आपल्या? तुम्ही कधी आता रोज एकदा भाजी मार्केटमध्ये फेरफटका मानक मारत जा manikraokokate, मग तिथं तुम्हाला प्रचंड मोठ्या संख्येवरती भाज्या विकायला आलेल्या दिसणार. मग ह्या भाज्या पालक, मेथी, दोडके, कोथिंबीर, मिरच्या, बटाटे, बीट हे सगळे जे आहेत ना, काकडी, हे हा जो भाजीपाला तुम्हाला दिसतो, गोबी, हे सगळं भाजीपाला दिसतो ना, तो ढेकळातून येतो. आणि मग तो काही फक्त पावसाळ्यात आणि हिवाळ्यातच पिकवून ठेवलेला असतो का? आज सुद्धा गावागावात अनेक शेतकऱ्यांच्या शेतावरती हे उभे पिकं आहेत. दोडक्यांचे बागा तिथे आहे, तिथे मिरच्यांचे आहे, तिथं मिरच्यांचे पीक उभं आहे, तिथं कांदा आहे, तिथं मेथी आहे, पालक आहे, कोथिंबीर आहे. हे ह्या सगळ्यांचं सुद्धा नुकसान या अवकाळी पावसामुळे होतच असतं. आणि भाजीपाल्याच्या शेतासाठी तर शेतकऱ्यांना किती मेहनत घ्यावी लागते आणि ही मेहनत तुम्हाला दिसत नाही, हे पिकं तुम्हाला दिसत नाहीत का? रोज तुम्ही भाजी खाताना ताटामध्ये, मग ती भाजी येते कुठून? मग ती शेतामधूनच येते ना, मग त्याचं नुकसान झालंच असेल ना, त्याचे पंचनामे तुम्हाला करावेच लागतील ना. आणि पत्रकार आणि शेतकरी तुम्हाला प्रश्न विचारणारच ना, krishimantri आहेत, मग तुम्हाला ढेकळच कसे दिसले शेतामध्ये? एवढे चिमुकले धायमोकलून रडत होते, पण कृषी मंत्र्यांना त्याचं काहीही गांभीर्य नाही, त्यांना फक्त ढेकळं दिसतात. अरे krishimantri तर तो असला पाहिजे जो रोज शेताच्या बांधावरती दिसला पाहिजे, त्यालाच krishimantri म्हणता येईल. आणि त्याच कृषी मंत्र्यांना कळेल ना मग शेतामध्ये पीक आहे का शेतामध्ये फक्त ढेकळं आहेत. म्हणजे कृषीप्रधान देशामध्ये असा krishimantri बोलत असेल तर कमीत कमी आता लोकांचं म्हणणं, शेतकऱ्यांचं म्हणणं एकच आहे, तुमची भीक नको कुत्रा आवरा फक्त. म्हणजे किती वेळास तुम्ही भुंकणार शेतकऱ्यांवरती? हा बळीराजा आहे. दुसऱ्या कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये राजा म्हटलेलं नाही, कलेक्टर राजा नाही, जिल्हा परिषदचा अध्यक्ष राजा नाही, कोणता तहसीलदार राजा म्हटलेलं नाही, शेतकरी राजा म्हटलेला आहे, बळीराजा म्हटलेला आहे. कारण का तर तो विश्वाचं भरणपोषण करतो आणि तुम्ही त्यांना ढेकळं म्हणणार, त्या ठिकाणी ढेकळांचे पंचनामे करणार, तुम्हाला शेतकऱ्यांचं दुःख काहीही दिसत नाही. म्हणून या कृषी मंत्र्यांच्या तोंडाला चिकटपट्टी तरी लावण्याची किमान गरज आहे. कर्जमुक्ती नंतर करा, पंचनामे नंतर करा, पण आधी यांचं तोंड सुतळी आणि दाभणाने शेतकऱ्यांनी शिवण्याची गरज आहे. आणि ते काम जर कोणी केलं तर मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे. खरं तर आता शेतकरी असाच जर अवमान करत राहिले krishimantri हे शेतकऱ्यांचा manikraokokate, तर नक्कीच या maharashtraतले शेतकरी मुख्यमंत्र्यांकडे दाभण आणि सुतळ्या घेऊन येतील आणि ते पोते शिवण्यासाठी नाही तर manikraokokate तोंड शिवण्यासाठी येतील शेतकरी मोर्चामध्ये आता तिथे. कारण काय चालवलंय की किती वेळा तुम्ही आणि नंतर पुन्हा जेव्हा आक्रोश होतो maharashtraतून krishimantri असं कसं वारंवार बदलतात, तेव्हा सारवा सावरं करायची, माझ्या म्हणण्याचा अर्थ वेगळा घ्यायचा घेतला म्हणायचं, माझ्या म्हणण्याचा वेगळा वेगळा अर्थ घ्यायचा. म्हणजे काय वेगळा अर्थ घेतला तुम्ही? बरळणार, भुंकणार आणि भुंकले म्हणलं की म्हणणार नाही मी स्वरात गाऊ लागलो पण ते बेसुरात गेलं, मी गणपती काढू लागलो पण तो मारुतीत झाला, असं कसं काही बी बोलता तुम्ही? गणपती काढायला गेला तर शिकून सवरूनच काढा ना, तुम्ही खुर्चीवरती बसलेले आहे तर तुम्ही शिकून सवरून चार गोष्टी शिकून सवरून आलेले आहात असं लोकांचं म्हणणं आहे, म्हणून तुम्हाला खुर्ची दिलेली आहे. तुम्ही असा शेतकऱ्यांचा अवमान करसाल म्हणून नाही. तुम्ही मंत्री म्हणजे तुम्ही प्रशासनाचा भाग समजू नका, तुम्ही शासनाचा भाग समजू नका, तुम्ही शेतकऱ्यांचा मंत्री आहेत, कृषी मंत्री आहेत म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांच्या कुटुंबातला प्रमुख आहेत हे समजा. तुम्ही तुमच्याच डिपार्टमेंटच्या माणसाचा अवमान करता. प्रशासकीय खात्यामध्ये एखाद्या कर्मचाऱ्याचा अपमान केला तर संपूर्ण प्रशासन बंद करतात प्रशासकीय कर्मचारी. का तर आमच्या डिपार्टमेंटच्या माणसाचा अपमान केला, आमच्या डिपार्टमेंटवर अन्याय झाला, म्हणून तहसीलदार सुद्धा त्या ठिकाणी कुलूप लावून बसतो, येत नाही, बंद पुकारतो. आणि तुम्ही krishimantri आहेत, शेतकऱ्यांचा वारंवार अपमान करायला आपल्या डिपार्टमेंटच्या व्यक्तीचा तुम्ही आपल्याच खात्यांच्या लोकांचा अपमान करता, कसं काही शक्य आहे? कुठलाच व्यक्ती आपल्या डिपार्टमेंटच्या व्यक्तीचा अपमान करत नसतो, पण maharashtraतल्या तमाम शेतकऱ्यांचा तुम्ही manikraokokate krishimantri असून सुद्धा अपमान करता.
याचे तुम्हाला कर्माचे फळ भोगावेच लागतील. कारण की विश्वान या विश्वामध्ये एकच असा राजा आहे की तो बळीराजा आहे, दुसरा कुणालाही राजा म्हणलेला नाही या पृथ्वी तलावावरती. पण हा राजा आहे कारण हा विश्वाचं भरणपोषण करतो. शतकानुशतके बळीराजाला एक वेगळी किंमत आपल्या इतिहासामध्ये आहे, आपल्या भारत देशामध्ये आहे. शेतकऱ्यांनी नाही पिकवलं, शेतकऱ्यांच्या ढेकळांचा आज अपमान करायला तुम्ही, त्या ढेकळातून जर काही नाही पिकवलं तुम्ही काय तुमच्या कारखान्यातले तुमच्या कंपन्यातलं लोखंड उकडून खाणार आहेत का पैशाच्या नोटा खाणार आहेत तुम्ही? याच मातीतून तुम्हाला पाणी मिळतं, याच मातीतून तुम्हाला अन्न मिळतं आणि हा या मातीत रोज जर कोणी मेहनत करणारा असेल तर तो शेतकरी राजा आहे. म्हणून याची निश्चित जाण ठेवा की या मातीचा, या येथील आणि या मातीमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांचा, या बळीराजांचा अपमान तुम्ही कदापिही करू नये. आणि जर तुम्हाला तोंड असंच बरळत ठेवायचं असेल तर मग एक दिवस शेतकऱ्यांना सुद्धा सुतळी आणि दाभण घेऊन तुमचं तोंड शिवावंच लागेल, याची पण दक्षता तुम्ही घ्यावी. मग म्हणू नका की इथले शेतकरी कृषी मंत्र्यांना असं कसं काय बोलतात म्हणून. तुम्ही krishimantri आहेत हे नातं तुम्ही थोडंही जोपासत नाहीत, या नात्याचं तुम्हाला काही गांभीर्य नाही. मी krishimantri आहे, तुमच्या डोक्यामध्ये मंत्री झाले की ह्या लोकांच्या मनामध्ये एकच असतं की फक्त आता किती उकळायचं आणि किती दाबायचं आणि बंगल्याच्या खाली ख कसे एखादं पैशाचं घर बांधायचं आणि मेल्यानंतर पैशाच्या नोटातच कसं जाळून घ्यायचं, हेच तुमच्या डोक्यामध्ये असतं. तुम्ही डिपार्टमेंट कृषी खात्याचे तुमचं आहे, तुम्ही जर krishimantri झाले आहे तर तुम्ही कृषीच्या बाबतीत बोला, कृषी योजनांच्या बाबतीत बोला, शेतकऱ्यांच्या हिताचं बोला. पण शेतकऱ्यांचं हित तर काहीच नाही. कधी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांशी, कधी त्यांच्या लग्नांचा, शेतकऱ्यांच्या लेकराबाळांच्या लग्नाचा खर्च डोळ्यात सलतो, तर कधी त्यांच्या शेतातले ढेकळं दिसतात, पिकं दिसत नाहीत. म्हणजे manikraokokate यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करून मोठा चष्मा लावला पण त्या चष्म्यामधून काहीच दिसत नाही, फक्त ढेकळं तेवढे दिसायलेत manikraokokatela. नाही शेतामध्ये असणारे तिथं दोडक्याच्या बागा दिसायला नाही, मिरच्याचे फळ दिसायले नाही, मेथी दिसायली ना, पालक दिसायले ना, वांगे दिसायले, तुम्हाला बाकी काही दिसेना ना, बटाटे दिसायले ना, भुईमुगाच्या शेंगा दिसायला. उन्हाळ्यामध्ये किती पिकं म्हणून सांगावं तुम्हाला. अजून हळदी, ऊस, ऊस सुद्धा आता सध्या आहे, लोक रात्रंदिवस पाणी द्यायलेत ऊसाला, आणि म्हणून हे तुम्हाला काहीच दिसेना. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आणि तुम्हाला फक्त तेवढे ढेकळंच दिसायले. तर म्हणजे आणि ढेकळं जर वाहून गेले तर मग मग काय काय पिकवसाल? ते ढेकळं पण महत्त्वाचे आहे, त्या ढेकळांचा पण पंचनामा तुम्हाला करावेच लागेल. अवकाळी पावसाने जर पाऊस मोठा झाला आणि शेतातले ढेकळं जरी वाहून गेले तर त्याची पण भरपाई तुम्हाला शेतकऱ्यांची द्यावीच लागते. कारण की तुम्ही जे देता ना शेतकऱ्यांना, ते शेतकऱ्यांचे जे पिकं घेता तुम्ही, धान्य घेता, त्याला कुठलाही भाव देत नाही. अगदी मातीमोल भावात घेत असता आणि खाऊन आपलं भरणपोषण करून घेत असता. अगदी मातीमोल कवडीमोल त्यांचं धान्य घेत असता शेतकऱ्यांचं, आणि म्हणून तुम्हाला नुकसान भरपाई द्यावं लागते. एरी द्यायची काही गरज नाही. दुसऱ्या सगळ्या डिपार्टमेंटला तुम्ही नको त्यापेक्षा जास्त देता, त्यांना काही गरज नाही. अनेक डिपार्टमेंटचे लोक असे आहेत की म्हणतात आम्हाला फक्त वीस हजार पेमेंट असली तर आम्हाला मस्त होतं, पण तुम्ही त्यांना दोन लाख वीस हजार देता, वरचे दोन दोन लाख जास्तीचे देता. पण शेतकरी जेव्हा शेतामध्ये शेतातलं पीक काढून आणतो आणि धान्याची रास जेव्हा बाजारामध्ये आणतो त्यावेळेस जिथे तुम्ही वीस हजार भाव द्यायला पाहिजे तिथं तुम्ही दोन हजार देता आणि अठरा हजार प्रत्येक क्विंटल मागे तुमच्या खिशात घालता. आणि म्हणून तुम्ही हे निश्चित जाणलं पाहिजे की शेतकऱ्यांना तुम्हाला ढेकळांची सुद्धा भरपाई करून द्यावी लागते. म्हणून ढेकळालाही कमी समजू नका. शेतकऱ्यांच्या शेतातले ढेकळं पण मोलाचे आहेत, कारण तेच ढेकळं तुमच्या ताटामध्ये अन्न पिकवून देतात. म्हणून त्या ढेकळालाही शेतकऱ्यांच्या कमी समजू नका. ते ढेकळं सुद्धा तुमच्यापेक्षा महान आहेत. त्या त्या ढेकळांना सुद्धा शेतकऱ्यांच्या हाताचा पवित्र स्पर्श झालेला असतो आणि ते अन्न तुम्ही खाता, त्याच्यावर तुम्ही जगता. म्हणून बेताल वक्तव्य करणं कमीत कमी आपण थांबवावेत, याच्यातच आपलं भलं आहे. जय हिंद, जय जवान, जय किसान.